रासपचे महादेव जानकर यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणं आणि प्रचार करणं अवघड झालंय. मराठा आरक्षण विरोधातील लढ्यात ओबीसींच्या एल्गार मेळाव्यात जाऊन केलेली भाषणं मराठा समाज विसरायला तयार नाही. त्यामुळे जानकर यांना मराठा समाजाकडून वारंवार विरोधाचे प्रकार समोर येत आहेत. परभणीत माध्यमांशी बोलत असताना महादेव जानकरांना मराठा तरुणांनी घोषणाबाजी करून जाब विचारला होता. हा प्रकार आता ताजा असतानाच पालम तालुक्यातील भोगाव येथे प्रचाराला गेलेल्या जानकरांना मराठा आंदोलकांनी गावात प्रवेश करूच दिला नाही. गावच्या वेशीवर अर्धा तास जानकर गाडीत बसून होते. त्यांच्यासोबत असलेले महायुतीचे पदाधिकारी, नेते मराठा आंदोलकांची समजूत काढत होते, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. एक मराठा लाख मराठा घोषणा सुरू होत्या आणि तरुण हटायला तयार नव्हते. तेव्हा जानकरांनी आम्ही गावात प्रचार करणार नाही, फक्त आम्हाला गावातील मंदिरात जाऊन मारुतीचे दर्शन घेऊ द्या अशी विनंती केली. पण मराठा तरुणांनी तीही ऐकली नाही. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळाल्याशिवाय तुम्हाला गावात प्रवेश नाही म्हणजे नाहीच अशी आक्रमक भूमिका तरुणांनी घेतली. अखेर महादेव जानकर व त्यांच्यासोबत आलेल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना माघार घ्यावी लागली. त्यांनी आपल्या गाड्या मागे घेत गावातून बाहेर जाणं पसंत केलं. महादेव जानकर यांना महायुतीनं परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केल्यानंतर ते प्रचाराला लागलेत. प्रचारादरम्यान जानकरांना चांगला प्रतिसाद मिळतोय, परंतु मराठा आरक्षणावरून समाजामध्ये असलेली संतापाची लाट अजूनही कायम असल्याचं त्यांना ठिकठिकाणी होणाऱ्या विरोधावरून स्पष्ट होतंय. आधीच जानकर यांच्यावर बाहेरचा उमेदवार म्हणून टीका केली जाते, त्यात मराठा समाजाचा होणारा विरोध त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरतोय.